राहुरी तालुक्यातील तब्बल 3 बिबटे जेरबंद, एकाच पिंजऱ्यात अडकले 2 बिबटे. राहुरी तालुका हे बिबट्यांचे माहेरघर झाले असल्याचे दिसून येत आहे. तब्बल एकाच रात्री 3 बिबटे वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाले. चिंचावळे शिवारात एकाच पिंजऱ्यात 2 बिबटे, राहुरी फॅक्टरी नजीकच्या वाणीमळा येथे एक बिबट्या पिंजऱ्यात अडकलाय. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यात सर्रासपणे बिबटे दिसून येत आहेत. वडनेर येथे एका शेतकऱ्याला बिबट्याने ठार केले. या घटनेनंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक पवित्रा घेत तालुक्यातील बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली. त्यानुसार ज्या भागात बिबटे सतत दिसून येत आहेत त्या ठिकाणी वन विभागाने पिंजरे लावलेत. राहुरी तालुक्यातील चिंचाळे येथे रामेश्वर आघाव यांच्या शेतात लावलेल्या एका पिंजऱ्यात चक्क 2 बिबटे अडकले आहेत. सदर बिबटे हे नर व मादी असल्याची शक्यता आहे. यानंतर राहुरी फॅक्टरी नजीक असलेल्या वाणीमळा येथील गणेगाव रोड येथील पाराजी वाणी यांच्या शेतात ठेवण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्यात. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर वाणी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. वन विभागास एकच वाहन असून सदर वाहने हे चिंचाळे येथील जेरबंद 2 बिबट्यास ताब्यात घेण्यासाठी गेले असल्याने वाणीमळा येथील बिबट्या डिग्रस येथील नर्सरीत नेण्यासाठी अडचण निर्माण झाली असता माजी नगराध्यक्ष कदम यांनी स्वतःच्या कॅम्पर वाहनात जेरबंद बिबट्या हा वाहन चालवत नर्सरीत पोहोचवला. सदरची कारवाई वनक्षेत्रपाल यांनी केली आहे. प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri.